तर सर, आपण सांगता सांगता मगाशी बोलत होता सूत्रावरून सूत्रांचा अभ्यास करायचा, मात्र असं होतं की बऱ्याचदा मुलांना सूत्र लक्षात राहत नाहीत आणि कुठली सूत्र कधी वापरायला पाहिजेत हे सुद्धा त्यांच्या कधी कधी लक्षात राहत नाही.
बरं,
तर या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल सर?
बरोबर बरोबर. विषय कसा माहिती आहे का, आता आपण एक हे बघितलं की बाबा ते गाणं म्हटलं की बाबा गणितामध्ये सूत्रांना खूप महत्त्व असतं.
बरोबर आहे सर.
तर ते गाणं मी बऱ्याचदा म्हणतो की बाबा गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई घेतली मी हातामध्ये सूत्रांची शिदोरी. म्हणजे गणिताच्या जंगलामधून जर का तुम्हाला जायचं असेल तर ती सूत्रांची बॅटरी किंवा सूत्रांची शिदोरी तुमच्या हातामध्ये असणं खूप गरजेचं आहे. फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे आणि ही फॉर्म्युला फॉर्म्युले जे आहेत, सूत्र जे आहेत, तर ती लक्षात राहत नाहीत बऱ्याच मुलांच्या. तर ही जी गणिताची जी सूत्र आहे तर ती पाठ करायला गेलो की वाट लागते. ॲक्च्युली म्हटलंय कोणतरी की गणिताची सूत्र पाठ करायला गेलं की वाट लागते. ॲक्च्युली ती सूत्र पाठ नसतीच करायची, ती समजून घ्यायची असतात. तर सूत्र लक्षात ठेवा मित्रांनो, सूत्र समजून घेण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ त्रिकोणमितीमधली सूत्र आहेत. त्रिकोणमितीमध्ये एक सूत्र आहे साइन थिटा बरोबर समोरची बाजू भागिले कर्ण, तुम्हाला माहिती आहे. आणि त्याचबरोबर साइनचं आणखी एक सूत्र आहे साइन थिटा बरोबर एक भागिले कोसेक थिटा आणि कोसेक थिटा बरोबर एक भागिले साइन थिटा असं सूत्र आहे. इथं तुम्हाला काय लक्षात ठेवायचं की साइन आणि कोसेक हे दोघं जण आहेत ना, एकमेकांच्या विरुद्ध असतात. या दोघांची सूत्र एकमेकांच्या विरुद्ध असतात. साइन आणि कोसेक तुम्ही लक्षात ठेवायचं, साइन आणि कोसेक एकमेकांचे जानी दुश्मन आहेत. सेक आणि कॉस, कॉस आणि सेक एकमेकांच्या जानी दुश्मन आहेत समजायचं. आणि टॅन आणि कॉट एकमेकांचे जानी दुश्मन म्हणजे अपोजिट असतात. म्हणजे टॅन आणि कॉट एकमेकांच्या अपोजिट आहे एवढं लक्षात ठेवलं ना तर दोन सूत्र लक्षात राहतात. कुठली? टॅन आणि कॉट एकमेकांच्या अपोजिट आहे म्हणून टॅन थिटा बरोबर एक छेद कॉट थिटा आणि कॉट थिटा बरोबर एक छेद टॅन थिटा. तर असं जर आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला ना सूत्रांना तर ते कदाचित तुम्हाला ती लक्षात राहतील, समजतील. पाठ करू नका, ती समजून घ्या हे सूत्र असंच का. आणि आणखी दुसरी गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एक एक मार्कांची, दोन दोन मार्कांची जास्तीत जास्त गणितं तुम्ही सोडवा. ज्यावेळेस ती गणितं तुम्ही जास्तीत जास्त सोडवता ना तर ती गणितं डायरेक्ट सूत्रांवर आधारित असतात. मग ती गणितं सोडवता सोडवता सुद्धा आपली सूत्र ऑटोमॅटिकली लक्षात राहतात. आता पुढचा मुद्दा आला की कुठलं सूत्र कधी वापरायचं, तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुमच्या सरावामध्ये आहे. जितका तुम्ही जास्तीत जास्त सराव कराल तितकं तुमच्या तुम्हाला समजेल की कुठलं सूत्र कुठं वापरायचं हे तुमच्या लक्षात येईल. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, इथं प्रॅक्टिस महत्वाची आहे. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की समजा अंकगणिती श्रेणी हे प्रकरण आहे, इयत्ता दहावीला तिसरं प्रकरण आहे, तर त्याच्यामध्ये टी एन आणि एस एन ही दोन सूत्र आहे, दोनच सूत्र आहे या प्रकरणामध्ये. टी एनचं सूत्र बाबा काय, टी एन बरोबर A plus N minus one into D हे सूत्र तुम्हाला माहिती आहे आणि एस एनचं पण तुम्हाला सूत्र माहिती आहे. ही दोन सूत्र आहे. तर टी एन कधी वापरायचं आणि एस एन कधी वापरायचं? ज्यावेळेस एखाद्या प्रश्नात बेरीज शब्द येतो, काय येतो बेरीज, त्यावेळेस एस एन वापरायचं. आणि एखाद्या प्रश्नामध्ये आला दहावे पद काढा, बारावे पद काढा, तेरावे पद काढा, तर टी एनचं सूत्र वापरायचं.
आणि दहा पदांची बेरीज, बारा पदांची बेरीज, तेरा पदांची बेरीज आलं की एस एन वापरायचं. इतका सोपा विषय आहे. पण सराव हा खूप इम्पॉर्टंट आहे. आत्तापासून तयारीला लागा, कामाला लागा. आता जे बाबा झोपलेले आहेत त्यांनी उठा, जे उठलेले आहेत त्यांनी जरा चालायला लागा, जे चालायला आहेत त्यांनी धावायला लागा, तर तुमची तुमची जी गाडी आहे ती पुढे राहणार आहे. परंतु आता इथून पुढे तुम्हाला उठून जागं होऊन सरावाला लागलं पाहिजे आजपासूनच. आज आता ताबडतोब. संत कबीर म्हटलेत, कल करे सो आज कर, आज करे सो अब कर. आतापासून सुरुवात करणं गरजेचं आहे सरावाची. Yes sir.
खूप छान.